रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर बघा आपल्याला आमटी किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे आणि एकच नंबर खूप छान अशी चविष्ट होते. तर नक्की करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. मिक्स डाळींची आमटी आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो आणि बटाटा पण टाकलेले आहे. तर खूप छान अशी चविष्ट लागते. जशी आपण सप्त्याच्या ठिकाणी खात असतो अशा ठिकाणची अशी आमटीची चव असते, अशी चव होते. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि आमटी बनवायला घेऊया. आपण बनवतोय मिक्स डाळींची आमटी. तर इथे मिक्स डाळी घेतलेली आहेत मी बघा, मूग डाळ घेतलेली आहे, मसूर डाळ घेतलेली आहे, मड डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे छोटे छोटे दोन बटाटे घ्यायचे आणि आपल्याला हे सगळं कुकरला शिजवून घ्यायचं. तर हे सगळ्यात पहिल्यांदा शिजवून घेऊया आणि एकदम साधी सिंपल अशी आमटी बनवायची, खूप मसाला नाही काढत बसायचा. डाळ इथे छान अशी आपण धुवून घेतलेली आहे दोन ते तीन पाण्याने. इथं बटाटे पण स्वच्छ धुवून घेतले, एक टोमॅटो दोन टोमॅटो घेतलेले आहे. इथे आपण दोन टमाटे आणि दोन बटाटे घालून घेतलेले आहे. त्याच्यात थोडीशी आपल्याला हळद पावडर घालून घ्यायची आहे, अर्धा टीस्पून अशी हळद घालून घेतली आहे. अर्धा टीस्पून इतकं आपण मीठ घालून घेतोय, चवीनुसार म्हणजे थोडं थोडं घालायचं, नंतर पुन्हा आपल्याला भाजीत घालायचं आहे. तर आता आपण हे कुकरला शिजून घेऊया. पाणी जादा नाही घालायचं आहे, पाणी जेवढं फक्त आपल्याला इथपर्यंत असं एवढं पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं. तर इथे मी एकच ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. थोडासा भात पण घालते, तर भाताला पण भाताचं काही नाही भात. आता आपण कुकर लावून घेऊया एकदा. चला कुकरला आता इथं आपल्याला हे झालेलं आहे तयार आणि थोडासा भात पण केलेला आहे मी इथं. भात पण भाताला पण थोडंसं कसं पाणी वगैरे, भाताचं काय भात जमतोय सगळ्यांना, पण भाजी ही तीन प्रकारची म्हणजे तीन डाळींची आमटी आहे. तर बघा नीट व्यवस्थित व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघते तेही कळवा. आणि माझी जर रेसिपी जर आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करत जा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबत जा. तर चला कुकर लावून घेऊया. इथे कुकर बंद केलाय, आपण कुकर शिजवून घेऊया. आपला कुकर होतो तोपर्यंत आपण इथं मसाला काढून घेतलेला आहे. बघा मसाल्यामध्ये घेतलेले हिरवी मिरची चार ते पाच बारीक बारीकच घेतलेले, कोथिंबीर घेतलेली, आलं ओलं खोबरं घेतलेले आणि लसूण घेतलेलं आहे. याच्यात आपल्याला भाजलेला कांदा किंवा कच्चा कांदा वगैरे काही घालायचा नाही फोडणीला. तर इथं आपण हे एवढं दळून घेणार आहोत. तर याच्यात चार ते पाच पानं घालूया दळायला, छान टेस्ट लागते. तर आता आपण हे मस्तपैकी बारीक करून घेऊया आणि फोडणीची तयारी करून घेऊया. इथे आपण चार ते पाच मिरच्या घातलेल्या. जर समजा तुम्हाला लाल लाल मिरची तिखट म्हणजे तिखट लाल तिखट जर समजा फोडणीला टाकायची असेल तर मिरच्या आहे तेवढेच राहून द्यायच्या. आणि जर समजा तुम्हाला फक्त हिरव्या मिरचीची बनवायची असेल तर तुम्ही मिरच्या अजून दोन ते तीन मिरच्या वाढवून घ्यायच्या आहेत. तर आपण हे सगळे नीट व्यवस्थित बारीक करून घेऊया.
इथे आपण मसाला बारीक करून घेतलेला आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. इथं आपल्याला कुकर झालेला आहे. मी डबा काढून घेतला बघा किती छान मस्तपैकी डाळ शिजलेली आहे आपल्याला. मिक्स डाळ, त्याच्यात ते बटाटे आहे त्याच्यावाले दोन दोन तुकडे करून घ्यायचे चमच्याने असे. आणि खूप छान असे मस्तपैकी डाळ शिजलेली आहे. टमाटे पण छान असे मस्त त्याच्यात शिजलेले आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. इथं मी कढई ठेवून घेतलेली, त्याच्यात दोन चमचे तेल घालून घेऊया. चमचा खूप मोठा आहे, म्हणजे पोहे खायचे दोन चमचे, पोहे खायचे चार चमचे असं आपण इथे तेल घालून घेतलेले आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. जिरे मोहरी घालून घेऊया. हाफ हाफ टीस्पून घेतले मी जिरे आणि मोहरी, छान अशी तडतडते. इथे आपण बनवून घेतलेलं आहे हिरवी मिरचीची पेस्ट, ती घालून घ्यायची. इथं छान अशी परतून घ्यायची आहे. मिरची छान अशी आपल्याला परतते, त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे लाल मिरची पावडर, मीठ मसाला, हळद आणि थोडासा हिंग घेतलेला आहे ते घालून घ्यायचे. तुम्हाला जर वाटत असेल तेल कमी आहे तर तुम्ही तेल घालून घ्यायचं. आम्हाला जास्त तेलाच्या भाज्या आवडत नाही म्हणून मी कमी तेलामध्येच भाज्या बनवते. तर इथं घेतलेलं आहे कोथिंबीर, कढीपत्ता. कढीपत्ता भरपूर घालायचा, कढीपत्ता चांगला असतो खायला. छान असं परतून घ्यायचे आपल्याला. आता इथे आपल्याला छान असं चटणी परतून झालेली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया डाळ, बटाटा, टोमॅटो. इथे आपण सगळं काही व्यवस्थित घालून घेतलेलं आहे. जशी तुम्ही सप्त्याची आमटी खाता ना अशा प्रकारे ही आमटी लागते, खूप चविष्ट लागते आणि खूप छान पण लागते. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आपल्याला इथं. इथे मी एक ग्लास पाणी घालून घेते अजून. आता याच्यात आपण पहिले मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे आता इथं आपल्याला थोडंसंच मीठ घालायचं, जास्त मीठ घालून घ्यायचं नाही. बटाटे खूप मोठे असतील तर तुकडे करून घ्यायचे त्याच्यातच. तर खूप छान अशी मस्तपैकी ही आमटी लागते खायला. आता इथं थोडंसं आपण पहिलं मीठ घातलं होतं, आता इथं थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता आमटीला छान मस्तपैकी अशी उकळी घ्यायची आहे, मिक्स आमटी. तर छान अशी मस्त मोठी एक उकळी घेऊया.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघता तेही कळवा. माझ्या जर अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या तुम्हाला भाजी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. तर भाजीला छान अशी मस्त उकळी घेऊया एक. तर इथं आपल्याला आमटी झालेली बघा, किती छान अशी मस्तपैकी उकळी आलेली आहे. तर एकच नंबर. आणि इकडून सगळी तरी आलेली. तेल काय आपण जास्त वापरलेलं नाही, थोडंच तेलाचा वापर करेल, पण आमटी एकच नंबर झालेली. एवढं छान मस्तपैकी वास दरवळतोय घरामध्ये. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली आमटीची तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, छान राहा.